आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
निवडणूक कालावधीमध्ये उत्कृष्ट वार्तांकन केलेल्या पत्रकारांचा जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते आज जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित कार्यक्रमामध्ये प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला आहे. तर याच कार्यक्रमात माध्यम प्रतिनिधींसाठी आयोजित मार्गदर्शन सत्र कार्यशाळेत अधिकारी व तज्ज्ञांनी राज्य शासनाच्या वतीनं पत्रकारांसाठी राबवण्यात येत असलेले उपक्रम, कृत्रिम बुद्धिमत्तेचे तंत्र आणि पत्रकारिता व वृत्तसंकलन संपादनात शुद्धलेखनाचे महत्त्व याबाबत मार्गदर्शन केलं. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे पत्रकारांचं कौतुक करताना म्हणाले की गतवर्षी पार पडलेल्या लोकसभा आणि विधानसभा सार्वत्रिक निवडणुकांमध्ये जिल्ह्यातील सर्व माध्यमांनी उत्कृष्ट वार्तांकन केल्यामुळं जिल्ह्यात मतांचा टक्का वाढला आहे. लोकशाही शासन प्रणालीत लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून माध्यमांनी केलेल्या जनजागृतीमुळेच मतदानाचा टक्का वाढल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, जिल्हा माहिती अधिकारी प्रमोद धोंगडे, जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी देवेंद्र सिंह, प्राध्यापक दीपक रंगारी, माहिती अधिकारी प्रभाकर बारहाते, नायब तहसीलदार संतोष रेड्डी, दत्ता गिनगिने आदींची उपस्थिती होती. तर यावेळी मोठ्या संख्येनं पत्रकारांची देखील उपस्थिती होती.
प्रत्येकाचं नाव या ठिकाणी घेणं म्हणजे खूप वेळ आहे आणि दुसरं आपण सगळे नेहमीच संपर्कात असतात, त्यामुळे उपस्थित सर्व पत्रकार बांधवांनो, या कार्यक्रमाचं खरं श्रेय निश्चित कबूल केलं पाहिजे की दिपके साहेबांना आहे. कारण हे मी का सांगतोय की प्रशासनाकडे काही वेळेस पाठपुरावा करावा लागतो आणि तो त्यांनी कंटिन्यू पाठपुरावामध्ये केला आणि त्याचं मला वाटतं की आज नक्कीच आपल्याला सगळ्यांना दृश्य स्वरूपात हा कार्यक्रम दिसतो. एक अत्यंत आगळा वेगळा कार्यक्रम नक्कीच मलाही वाटतं. कदाचित आत्ताच सगळ्यांनी सांगितलं की महाराष्ट्रात फार कमी जिल्ह्यामध्ये हा हा असा कार्यक्रम घेण्यात आला. एक याच्या मागे चांगली भूमिका प्रशासनाने ठेवलेली आहे, कारण निवडणूक प्रक्रियेमध्ये या संपूर्ण काळामध्ये पत्रकार मंडळी मग ती मुद्रित मीडियाची असतील किंवा इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाची असतील, इलेक्ट्रॉनिक मीडियाची असतील, यांचा फार मोठा रोल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि तो वारंवार अधोरेखित होतो याच्यामध्ये.
सर्वप्रथम हा कार्यक्रमाला खरंच उशीर झाला, या विलंबाबद्दल मी खरंच दिलगिरी व्यक्त करतो. हा यापूर्वी व्हायला पाहिजे होता, परंतु त्याची काही वेगवेगळी कारणं आता काळे साहेबांनी, विधाते साहेबांनी नमूद केली, त्यामुळे काहीसा विलंब आला झाला. मात्र असं म्हणतात देर आहे दुरुस्त आहे.
म्हणजे त्यामुळे हा चांगला एक कार्यक्रम होतोय आणि आपणही बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. ज्या काही निवडणुका पार पडल्या, विधानसभा असेल, लोकसभा असेल, यामध्ये निश्चितपणे चौथा स्तंभ म्हणून आपण एक खूप मोलाची भूमिका पार पाडली. जी काय मतदानाची टक्केवारी आपली लोकसभेला वाढली, विधानसभेला वाढली, यामध्ये निश्चितपणे आपल्या सर्वांचं मोठं योगदान आहे. आपण आम्ही ज्या काही वेळोवेळी प्रेस घेतल्या, माहिती दिली, त्याचं चांगल्या पद्धतीने वृत्तांकन केलं आणि लोकांच्या पर्यंत, मतदारापर्यंत आपण पोहोचलो. विशेष करून जे दिव्यांग बांधव होते त्यांच्यासाठी पण आपण ज्या काय होम वोटिंग केलं त्यालाही आपण चांगला प्रतिसाद दिला, प्रसिद्धी दिली. त्यामुळे मतदानाचा टक्का वाढण्यामध्ये खूपच मदत झाली.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
शेतकरी कर्जमाफी व शेतीमालाला हमीभाव, दिव्यांग व निराधारांना सहा हजार रुपये मानधन आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या विषयासह अनेक मागण्यांसाठी चोवीस जुलै रोजी बच्चू कडू यांनी राज्यस्तरीय सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलनाची घोषणा केली आहे. त्याच अनुषंगानं राज्यस्तरीय चक्काजाम आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी परभणी जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या वतीनं सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन परभणीतल्या वसमत रोडवरील शासकीय दूध डेअरीसमोर, पाथरी इथं सेलू नाक्यावर, सोनपेठ इथं शिर्शी पुलावर, पूर्णा इथं धनगर टाकळी फाटा इथं, तर पालम इथं अंजनवाडी फाट्यावर असं परभणी जिल्ह्यात एकूण पाच ठिकाणी चक्काजाम आंदोलन केलं जाणार आहे. याबाबत आज पत्रकार परिषद घेत जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांनी याबाबतची सविस्तर माहिती दिली. या पत्रकार परिषदेला रामेश्वर जाधव, उद्धव गरुड, अशोक मस्के, दीपक खुडे, बळीराम इंगळे, बालाजी पवळ, शंकर दामोदर, शिवहार सोनटक्के, संजय वाघमारे, केशव जाधव आदींची उपस्थिती होती.
राज्यभरातील शेतकऱ्यांची कर्जमाफी ह्या विषयावर सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांनी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन चोवीस जुलै रोजी पुकारलेलं आहे. सन्माननीय बच्चूभाऊ कडू मागच्या अनेक दिवसापासून या शेतकरी कर्जमाफीसाठी भांडतायत, त्याच्याशिवाय इतरही अनेक मुद्दे आहेत. परंतु उद्याचा जो चोवीस जुलै रोजी जो चक्काजाम आंदोलन होणार आहे हे कुठल्याही पक्षा पक्षाचं एक आंदोलन नाही, हे सर्वपक्षीय आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये कुठल्याही पक्षाचा झेंडा नसेल, कोणी याचं नेतृत्व करणार नाही. शेतकरी, दिव्यांग, ग्रामपंचायत कर्मचारी, विधवा भगिनी हे सगळेच ह्या याचं चक्काजामचं नेतृत्व करणार आहेत. आणि आमची एक ह्या माध्यमातून सर्व परभणी जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे, दिव्यांगांना विनंती आहे की आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी आपण एक शेतकरी म्हणून, दिव्यांग म्हणून, एक ग्रामपंचायत कर्मचारी म्हणून या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. परभणीमध्ये परभणी जिल्ह्यामध्ये पाच ठिकाणी आम्ही हा चक्काजाम आंदोलन ठेवलेला आहे.
जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने आयोजित मार्गदर्शन कार्यशाळेमध्ये जिल्हा सूचना अधिकारी देवेंद्र सिंह यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता आणि पत्रकारिता याबाबत, तर शिक्षक दीपक रंगारी यांनी वृत्तसंकलन संपादनात शुद्धलेखनाचं महत्त्व याबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी जिल्हा माहिती अधिकारी प्रमोद धोंगडे यांनी पत्रकारांसाठी माहिती व जनसंपर्क विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या विविध योजनांची माहिती दिली. शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या वतीनं आज सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधात तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलं. शिरसाट यांनी आपल्या वक्तव्यामध्ये जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांचा एकेरी उल्लेख केल्यानं संतप्त प्रतिक्रिया उमटल्या असून याविरोधात संघटनेनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा परिसरात जोरदार आंदोलन केलं. या आंदोलनात कार्यकर्त्यांनी मंत्री शिरसाट यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध नोंदवला. यावेळी संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनादरम्यान महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतीकांचा सन्मान राखत आणि त्यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या अपमानास जबाबदार असल्यानं तात्काळ माफी मागण्याची मागणी करण्यात आली. यावेळी धन्यकुमार शिवणकर, कोंडीराम नावकीकर, जनार्दन खाकरे, संभाजी शेवटे, मयूर पेठे, शिवा दामोदर, मनोहर मोपकर आदींची उपस्थिती होती.
युवा संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र शासनाकडं वेळोवेळी पाठपुरावा करून क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ मंजूर करून घेण्यात आलं आणि पंधरा तारखेला विधान परिषदेमध्ये इद्रिस नाईकवाडी साहेब यांनी प्रश्न उपस्थित केला की क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत वीरशैव लिंगायत समाज बांधवांना सर्वांना त्याचा लाभ मिळणार का, असा प्रश्न त्यांचा होता आणि त्याला उत्तर ओबीसीचे मंत्री अतुलजी सावे साहेब यांनी उत्तर देणं अपेक्षित असताना त्यांनी उत्तर न देता समाज कल्याण खात्याचे मंत्री संजय शिरसाट यांनी मा जगज्ज्योती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ असं पूर्ण नाव असताना सुद्धा महात्मा बसवेश्वरांचा एकेरी उल्लेख करून त्यांचा जो अपमान केला त्याबद्दल आम्ही आज त्यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी त्यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन व त्यांच्या पुतळ्याचा दहनाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेऊन त्यांचा निषेध या ठिकाणाहून शिवा संघटनेच्या परभणीच्या वतीनं नोंदवत आहोत.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
येत्या ऑगस्ट महिन्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद व महानगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता असल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे उद्या एकोणीस जुलै रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. निर्धार नवपर्वाचा कार्यकर्ता मेळावा आणि पदाधिकारी संवाद कार्यक्रमामध्ये ते पक्ष संघटना, पक्षाची सभासद नोंदणी तसंच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीनं आढावा घेणार आहेत. यासाठी दुपारी दोन वाजता अक्षदा मंगल कार्यालयात परभणी जिल्हा शहर व ग्रामीण कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष आमदार राजेश विटेकर आणि शहर जिल्हाध्यक्ष प्रतापभैया देशमुख यांनी दिली आहे. मराठवाड्यात कापसावर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगासाठी सवलती आणि सॉफ्ट लोन योजना राबवण्याची मागणी करत आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी शासकीय खरेदी केंद्रावर शेतमाल खरेदी करण्याच्या विलंबावर आवाज उठवत खरेदी केंद्रांवर सुविधा, बारदाना, साहित्य का देत नाहीत असा प्रश्न करत सरकारवर हल्लाबोल केला आहे. विधानसभेच्या अधिवेशनामध्ये बोलताना आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी परभणीसह मराठवाड्यातील विविध प्रश्नांवर सरकारला धारेवर धरलं आहे. अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्यात त्यांनी अत्यंत तळमळीनं जिल्ह्यातील शेती प्रश्न मांडत सरकारचं लक्ष वेधलं. ऊर्जा, रस्ते, शेतमालाला भाव, खरेदी व शहरातील विकास कामं यावर त्यांनी आवाज उठवला आहे. परभणी जिल्ह्यातील सेलू, पाथरी, सोनपेठ अशा महत्त्वाच्या शहरांना जोडणाऱ्या पाचशे अठ्ठेचाळीस या महामार्गाचं काम सुरू झालं असून कार्यारंभ आदेश देण्याच्या तारखेपासून दोन वर्षाच्या कालावधीत हे काम पूर्ण होणार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे यांनी आमदार राजेश विटेकर यांनी विधानसभेत विचारलेल्या प्रश्नावर दिली आहे. देवगाव फाटा ते इंजेगाव या रस्त्याची लांबी सत्तर पूर्णांक नव्वद किलोमीटर असून या रस्त्याच्या निविदेमध्ये R B Ghodke infrastructure private limited ही कंपनी पात्र ठरली आहे. त्यांना कार्यारंभ आदेश देण्यात आले आहेत व हे काम पूर्ण करण्यासाठी दोन वर्षाचा कालावधी लागणार असल्याचं शिवेंद्र राजे यांनी सांगितलं आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटी ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा Civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणी तालुक्यातल्या मांडाखळी परिसरात वन्य प्राण्यांची शिकार करून मांस विक्री करणाऱ्या दोघांना सतरा जुलै रोजी रात्री आठ वाजून पन्नास मिनिटांनी वनविभागाच्या पथकानं सापळा रचून रंगेहात पकडले. काळवीट या वन्य प्राण्याच्या पोटात बंदुकीची गोळी शवविच्छेदनात करताना आढळून आली. दोन्ही आरोपींना वीस जुलैपर्यंत वन कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती परभणी वनक्षेत्र अधिकारी कैलास नागरगोजे यांनी दिली आहे. मांडाखळी या गावामध्ये वन्य प्राणी रानडुकराचं मांस, वन्य प्राणी काळवीट व नीलगाय शिकार करून मांस विक्री करण्याकरिता शिकार करत असल्याची गुप्त माहिती परभणी प्रादेशिकचे वनपरिक्षेत्र अधिकारी कैलास नागरगोजे यांना मिळाली. त्यानुसार सतरा जुलै रोजी रात्री आठ वाजून पन्नास मिनिटांनी परभणी येथील रहिवासी जगदीप सिंग टाक व सावंतसिंग टाक यांना इंद्रायणी माळ रस्त्यावर छापा टाकून अवैधरित्या शिकार करून रानडुकर या वन्य प्राण्याचे पंधरा किलो मांस आणि काळवीट मादी आणि नीलगाय या वन्य प्राण्याची शिकार करताना रंगेहात पकडण्यात आलं. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत तपास व जाबजबाब घेऊन भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई प्रादेशिक हिंगोलीचे विभागीय वनाधिकारी डॉक्टर राजेंद्र नाळे, सहाय्यक वनाधि वनसंरक्षक जी पी ढगे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी कैलास नागरगोजे, वनपाल A R Aynile, V B Suryavanshi, Y M Shinde, V M Buchale, K M Thore, R D Khating, N N Singare, D G Kolhewad, G M Kurra, Shivaji Shinde यांनी केली आहे. लहुजी साळवे बहुजन क्रांतीच्या वतीनं अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त मातंग व बहुजन समाजाच्या विविध मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक आंदोलन करण्यात आलं. एक ऑगस्ट रोजी महाराष्ट्रभर शासकीय सुट्टी द्यावी, दारूची दुकानं बंद ठेवावीत, अठरा जुलै हा संघर्ष दिन म्हणून घोषित करण्यात यावा व अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा आदी मागण्या या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. निवेदनावर राधाजी शेळके, बन्सीलाल भंडारी, अंकुश कांबळे, एम डी वावळे, रोहिदास नेटके, गणेश घोडे, मिलिंद दुधाने आदींची नावं आहेत. मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळातील मोठा घोटाळा Social Democratic Party of India या पक्षानं उघडकीस आणला असून कर्ज योजनेत अर्जदारांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक झाली आहे. अर्जदारांना कागदोपत्री कर्ज मंजूर करूनही प्रत्यक्ष कर्ज वितरण करण्यात आलेलं नसल्याचं निवेदन आज जिल्हाधिकारी यांना सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं देण्यात आलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग Bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
मुलीची टी सी काढण्यासाठी गेलेल्या जगन्नाथ हेंडगे महाराज यांना उर्वरित रकमेची मागणी करत मारहाण करणाऱ्या संस्थाचालक प्रभाकर चव्हाण व त्यांची पत्नी रत्नमाला चव्हाण यांनी मोठ्या प्रमाणात मारहाण केली. त्यातच हेंडगे महाराज यांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला असून हे संस्थाचालक दाम्पत्य फरार झाले. त्यांच्या शोधार्थ पोलिसांनी नऊ पथकं तयार केली असली तरी अद्यापही चव्हाण या दाम्पत्याला अद्याप अटक करण्यात यश आलेलं नाही. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या उद्या एकोणीस जुलै रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यांचा दौरा कार्यक्रम पुढील प्रमाणे आहे. एकोणीस जुलै रोजी दुपारी दीड वाजता हिंगोलीवरून परभणीकडे प्रयाण, दुपारी तीन वाजता शासकीय विश्रामगृह परभणीचं आगमन आणि राखीव, तर सायंकाळी पाच वाजता परभणी इथं वन स्टॉप सेंटरला भेट व आढावा आणि सायंकाळी साडेसहा वाजता परभणीवरून बीडकडे प्रयाण करतील. परभणी शहरालगत असलेल्या कारेगाव येथील वसंत आश्रमशाळा इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक जाधव, डॉक्टर राम गारकर, गजानन मुडे, संजय इंगळे, श्रीकांत काळे, प्रकाश राठोड, गणेश निर्वळ, अंबादास रेडेवाड, सुनील कछवे, शंकर रोडे, बी एम धाडवे, विश्वनाथ खिराडे, राजेंद्र जुनघरे यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ऊर्जा राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या आदेशानुसार महावितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता शंकरवार यांनी सेलू शहरातल्या आयशा कॉलनी इथं जाऊन पाहणी केली व तिथं सर्वे केला. या ठिकाणी तीन नवीन पोल बसवण्यासाठी शंकरवार यांनी गुत्तेदार यांना यावेळी आदेशित केले. मानवत तालुक्यातील शेतजमिनीच्या वादातून दोन गटामध्ये हाणामारी होऊन एकमेकांवर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. ही घटना मानवत तालुक्यातल्या चौधरी मळा परिसरात घडली आहे. या प्रकरणी सतरा जुलै रोजी मानवत पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रारीवरून गुन्हा नोंदवण्यात आला आहे. व्यंकटेश चौधरी यांनी दिलेल्या तक्रारीवरून दत्ता चौधरी, वसंत चौधरी, श्याम चौधरी, गणेश चौधरी, ज्ञानोबा चौधरी, शुभम चौधरी यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तर दत्ता चौधरी यांनी दिलेल्या तक्रारीवरून व्यंकटेश चौधरी, बाळासाहेब चौधरी, सोपान चौधरी, रमेश चौधरी यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं स्वच्छ भारत अभियान दोन पूर्णांक शून्य अंतर्गत स्वच्छता अपनाओ बिमारी भगाओ ही मोहीम परभणी शहरातील प्रभाग क्रमांक सात धार रोड परिसरात राबवण्यात आली. या ठिकाणी निर्माण झालेली मोठी कचराकुंडी बंद करण्यात आली आहे. परभणी शहरातील नागरिकांनी आपल्या घरातील कचरा हा महानगरपालिकेतर्फे येणाऱ्या घंटागाडीत द्यावा तर आपलं शहर स्वच्छ व सुंदर होईल, यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे. यावेळी तुराब खान, विकासरत्न पारखे, लक्ष्मण जोगदंड, प्रभागातील मुकदम व सफाई कर्मचारी उपस्थित होते.
परभणी शहरातील आनंदनगर येथील अण्णाभाऊ साठे सभागृहात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनी अठरा जुलै रोजी अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अण्णाभाऊ साठे पुतळा चौक समितीचे अध्यक्ष विश्वनाथ गवारे हे उपस्थित होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्रज्ञाताई आंबोरे सुगंधे व नितीन सावंत यांची उपस्थिती होती. यावेळी नितीन सावंत यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. तर एक ऑगस्टला होणाऱ्या जयंती संदर्भात देखील यावेळी सखोल चर्चा करण्यात आली. संबर येथील ओंकार गायकवाड या युवकाचं अपहरण करून त्याचा खून करण्यात आला होता. या प्रकरणात मुख्य फरार असलेल्या आरोपीला ग्रामीण पोलिसांच्या पथकानं सतरा जुलै रोजी रात्री अकरा वाजता पेडगाव येथून ताब्यात घेतले. किशन वैद्य असं पकडण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. किशन याला अटक केल्यामुळे या गुन्ह्यातील अटक आरोपीची संख्या आता सहा झाली आहे. पेडगाव येथून पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, पोलीस अंमलदार जाधव बिडगर यांच्या पथकानं त्याला ताब्यात घेतले.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.